NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
सोलापूरच्या सासुरे गावात एका व्यक्तीनं चारचाकी गाडीत बसून स्वतःवर गोळी झाडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू केला. गाडीत स्वतःवर गोळी झाडणारा व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पोलिसांनी लुखामसला गावच्या सरपंचांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. यानंतर गोविंद बर्गे यांच्या कुटुंबियांनी घटनास्थळी धाव घेतली. गोविंद बर्गे यांनी कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्या घराच्या पुढे गाडी लावून स्वतःवर गोळी झाडली आहे. मागील दीड वर्षांपासून दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. गोविंद बर्गे यांना कला केंद्रात जाण्याचा नाद होता आणि त्याच दरम्यान त्यांची ओळख ही पूजा गायकवाड हिच्यासोबत झाली. गोविंद हा पूजाच्या प्रेमात इतका वेडा झाला होता की तो आपल्या लेकरांचा देखील विचार करत नव्हता. पूजाला महागडा मोबाईल असो किंवा दागिने, त्यानं प्रत्येक गोष्ट दिली. गोविंद बर्गे यानं काही दिवसांपूर्वीच गेवराईत अलिशान बंगला बांधला. त्या ठिकाणी त्याचं संपूर्ण कुटुंब राहत होतं. गोविंद बर्गे याच्या गेवराईतील बंगल्याची दहा दिवसांपूर्वीच वास्तुशांती झाली. अत्यंत अलिशान असा हा बंगला होता. गोविंदाचा बंगला पाहून पूजाच्या अपेक्षा अधिकच वाढल्या. फक्त अपेक्षाच नाही तर तिने थेट गेवराईतील तो बंगला माझ्या नावे कर म्हणून त्याच्या मागे तगादा लावला. बंगल्याची वास्तुशांती झाल्यापासून पूजानं गोविंद याच्यासोबत बोलणंही बंद केलं. पूजा बोलत नसल्यानं गोविंद व्याकुळ झाला. तो थेट तिच्या सासुरे गावात गेला. तिला भेटण्यासाठी पोहोचला, मात्र दोघांमधील वाद मिटलाच नाही. दहा दिवसांपूर्वी बंगल्याची वास्तुशांती झाली. कुटुंबीय आनंदात होते, मात्र पूजाला हे पटलं नाही. दहा दिवसांपूर्वीही कोणीही साधा विचार केला नसेल की याच बंगल्यामुळे गोविंद याला त्याचा जीव द्यावा लागेल. कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्यावर गोविंद याच्या कुटुंबियांनी अजूनही काही गंभीर आरोप केले आहेत.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.